नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बॉक्साईट सदृश्य बेकायदा चिऱ्याची भुकटी वाहतूक केल्याप्रकरणी sawantwadi तहसील प्रशासनाकडून 2 ट्रक ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई मळेवाड परिसरात करण्यात आली. हळवल शिरवल मार्गावर थांबलेल्या एका डंपरला मागाहून येणाऱ्या दुसऱ्या डंपरची धडक बसली. या धडकेत एका डंपर चालकाला दुखापत झाली. यात थांबलेला डंपर पुढे सरकल्यानं तेथे उभी असलेली दुचाकी डंपरच्या चाकाखाली गेली. किरण सामंत यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेत असल्याचं ट्विट केल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. तर रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघावर आमचाच दावा असून हे ट्विट त्यांनी भावनेच्या भरात केले असल्याचं स्पष्टीकरण मंत्री उदय सामंत यांनी दिलं.
नाही, आजचा नव्हता तो. काल रात्री 9 वाजता जी पत्रकार परिषद झाली त्याच्यावरनं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कुठचा त्रास होऊ नये या भावनेतनं त्यांनी ते माझ्या माहितीप्रमाणे ट्विट केलेलं होतं. परंतु त्याच्यानंतर आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची मी नागपूरला असल्यामुळं VCवर चर्चा झाली. जवळ 200-250 प्रमुख पदाधिकारी रत्नागिरी sindhudurg जिल्ह्याचे त्या बैठकीला उपस्थित होते. त्याच्यानंतर आम्ही त्यांची समजूत काढली आणि हा शिवसेनेचा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, म्हणून शिवसेनेलाच उमेदवारी मिळावी हा आमचा हक्क आहे.
रत्नागिरी sindhudurgचा खासदार हा भाजपचाच असेल असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी म्हटलंय. त्यामुळे महायुतीच्या जागेचा तिढा अजूनही सुटताना दिसत नाहीये. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.